नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लागिर झालं जी ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. या मालिकेतील फौजीची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना खूप आवडत होती. या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे शिवानी बावकर ही आहे. तर मित्रांनो, आज आपण शिवानीचा होणारा नवरा कोण आहे, काय करतो, कसा दिसतो ते पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, शिवानी आणि निखिल यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे ते चर्चेत आले आहेत. निखिलने त्यांचा सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. या फोटोत शिवानी आणि निखिल आहेत. त्यांनी या फोटोवर दिलेल्या कॅप्शनमध्ये मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे आणि चाहत्यामध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, निखिलने शिवानी सोबतचे फोटो शेअर केले आहे. त्यावर त्याने कॅप्शन दिले आहे की आम्ही डिसेंबरकडे पाहताना, त्यामुळे शिवानी आणि निखिल डिसेंबरमध्ये लग्न करणार की काय अशी जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या या पोस्टमुळे त्यांनी अनेकांना संभ्रमात टाकल्याचं दिसत आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये काय होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. मेटकरांनी या पोस्टवर कमेंटसुद्धा केल्या आहेत. पहिली कमेंट आली होती, नक्की तुम्हाला म्हणायचं काय आहे? तसेच अनेक चाहत्यांनी अभिनंदनाचा वर्षाव सुद्धा केलेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, अभिनेत्री शिवानी बावकर ही सध्या स्टार प्रवाहावरील साधी माणसं या मालिकेतून पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे निखिल चव्हाण हा मोठ्या पडद्यावरील प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. त्यामुळे आता हे दोघं एकत्र काम करणार की एकत्र आयुष्याची सुरुवात करणार याची उत्सुकता सर्व चाहत्यांनाच लागली आहे. तर मित्रांनो, या दोघांविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.